परिशिष्ट धर्मसूत्रे गौतम बुद्धांनी बहुजनांसाठी केलेली क्रांती उलथवून टाकणारे ग्रंथ. प्राचीन भारताच्या इतिहासातील सामाजिक संघर्षाचे नीट आकलन होण्याच्या दृष्टीने धर्मसूत्रांचा कालखंड फार महत्त्वाचा आहे. आपल्या देशात सिंधू संस्कृतीपासून सुरू असलेल्या एका दीर्घकालीन संघर्षामध्ये विजयी झालेल्या लोकांचा एक प्रबळ असा वैदिक प्रवाह प्रभावी बनला. याउलट पराभूत झालेल्या लोकांचा एक अवैदिक प्रवाह देखील दुसऱ्या बाजूला अस्तित्वात राहिला. तो वैदिक प्रवाह इतका प्रबळ नसला तरी वैदिकांनी केलेली बहुजनांची कोंडी फोडण्यासाठी या अवैदिक प्रवाहामधील काही व्यक्तींनी पुनःपुन्हा जोरदार मुसंडी मारली होती असे मात्र दिसते. वैदिकांनी वेदांच्या आधारे चातुर्वर्ण्याची एक मजबूत व्यवस्था आपल्या समाजात रुजवली. या व्यवस्थेचे तपशीलवार नियम धर्मसूत्रातून संकलित करण्यात आले आहेत. माणसामाणसात फूट पाडणारे, सामान्य लोकांच्या मनात दहशत निर्माण करणारे आणि त्यांना गुलाम बनवून जणू काही त्यांच्या श्वासोच्छ्वासावरही नियंत्रण ठेवू पाहणारे वैदिक धर्मसूत्रांचे नियम ज्या काळात एका बाजूने समाजाला विळखा घालत होते, त्याच काळात दुसऱ्या बाजूला गौतम बुद्ध आणि त्यांचे उत्तरकालीन अनुयायी हा विळखा छाटून या देशातील सर्वसामान्य लोकांना माणूस म्हणून उभे करीत होते. वैदिक धर्माने लादलेल्या गुलामगिरीच्या विरोधात गौतम बुद्धांनी केलेला संघर्ष हा भारताच्या सामाजिक इतिहासातील सर्वात मोठा संघर्ष होता, यात शंका नाही. एका बाजूने गौतम बुद्ध वैदिक धर्माच्या अन्याय्य अशा चिरेबंदी वाड्याखाली अत्यंत शांतपणे पण तितक्याच निर्धाराने सुरुंग लावण्याचे काम करीत होते, तर दुसऱ्या बाजूला वैदिक अनुयायी त्यांचा हा प्रयत्न हाणून पाडण्यासाठी वेदांगांच्या आणि त्यातही प्रामुख्याने धर्मसूत्रांच्या रूपाने आपल्या त्या वाड्याचा पाया मजबूत करण्याचा प्रयत्न करीत होते. आपली व्यवस्था मजबूत करण्याचा धर्मसूत्रांच्या काळात वैदिकांनी सुरू केलेला हा प्रयत्न पुढे चारशे वर्षांनी मनुस्मृतीच्या काळात मोठ्या प्रमाणात यशस्वी झाला. अशा रीतीने बहुजनांसाठी आणि त्यांच्या बाजूनेच गौतम बुद्धांनी पुकारलेले एक महायुद्ध निष्प्रभ झाले. सिंधू संस्कृतीच्या काळात पराभूत झालेल्या अवैदिक बहुजनांना गौतम बुद्धांनी पुन्हा एकदा विजयाच्या शिखरावर पोचवले होते. पण या देशातील बहुजनांच्या जीवनाची शोकांतिका ही की ते त्या शिखरावर स्थिरपणाने टिकून राहू शकले नाहीत. वैदिकांनी नाना क्लुप्त्या करून त्यांना त्या शिखरावरून खाली ढकलून दिले. अवैदिकांनीही अनेक चुका केल्या. मग तिथून घसरता घसरता बहुजनांच्या मनाचे इतके वैदिकीकरण झाले की त्यांच्यातील बहुसंख्य लोक आपल्याला गुलाम बनविणाऱ्या वैदिकांनाच पूज्य आणि शिरसावंद्य मानू लागले आणि आपल्याला गुलामगिरीतून मुक्त करण्यासाठी स्वतःचे अवघे आयुष्य खर्ची घालणाऱ्या उत्तुंग व्यक्तिमत्वाच्या गौतम बुद्धांना आपला शत्रू मानून त्यांचा द्वेष करू लागले, तिरस्कार करू लागले. त्यांच्या विचारसरणीचा पाडाव हा आपल्या विजयाचा सोनेरी क्षण मानू लागले.
गौतम बुद्धांनी केलेली एक महान क्रांती उलथवून टाकण्याचे दुष्कृत्य वैदिकांनी ज्या ग्रंथांच्या आधारे केले त्यामध्ये धर्मसूत्रांचा उल्लेख अग्रक्रमाने करावा लागेल. बहुजनांचा घात करणारा वैदिक परंपरेचा विषारी अर्क एका बाजूला धर्मसूत्रातून पाझरत होता आणि त्याचवेळी दुसऱ्या बाजूला गौतम बुद्ध बहुजनांसाठी त्या विषावरचा शीतल उतारा देत होते. भारताचा खराखुरा सामाजिक इतिहास समजण्यासाठी आपण हा संघर्ष नीट जाणून घेणे आवश्यक आहे. ज्यांना इतिहास नकोच असेल त्यांची गोष्ट वेगळी, पण इतिहास हवा असेल तर मात्र तो वस्तुनिष्ठ असायला हवा. आणि गौतम बुद्धांचा वस्तुनिष्ठ इतिहास जाणल्याशिवाय बहुजनांना स्वतःचा खराखुरा सांस्कृतिक वारसा समजू शकणार नाही हे सत्य आहे. अर्थात गौतम बुद्धांचे कार्य हा प्रस्तुत पुस्तकाचा विषय नसून ते स्वतंत्रपणे जाणून घेणे आवश्यक आहे.